वाल्मिक कराडला आता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कोर्टानं हा महत्त्वाचा निकाल दिलाय. खरं तर वाल्मिक कराड याच्या संदर्भात ही सुनावणी झाली आणि त्याच सुनावणी दरम्यान ही महत्त्वाची अपडेट, सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बावीस जानेवारीपर्यंत वाल्मिक कराड याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. खरं तर एस I T कडून दहा दिवसांची पोलीस कोठडी द्या अशी मागणी करण्यात आलेली होती. कोर्टाकडून खरं तर याने काय काय उत्तर येणार हे पाहणं महत्त्वाचं होतं. कोर्टानं महत्त्वाचा या संदर्भात निकाल दिलाय. सात दिवसांची पोलीस कोठडी आता वाल्मिक कराडला देण्यात आली आहे. बावीस जानेवारीपर्यंत वाल्मिकला ही पोलीस कोठडी असणार आहे. दोनही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालेला होता. कोर्टानं सुद्धा अनेक प्रश्न यामध्ये उपस्थित केलेले होते, पोलिसांना सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केलेले होते. सोबतच सरकारी वकिलांनी किंवा एस I T कडून सुद्धा अनेक मुद्दे यामध्ये उपस्थित करण्यात आलेले होते. वाल्मिक कराड याच्या वकिलांना सुद्धा युक्तिवाद केला, त्यांनीही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आणि त्यानंतर नेमका कोर्ट काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं होतं. कोर्टानं महत्त्वाचा निकाल दिलाय. सात दिवसांची पोलीस कोठडी वाल्मिक कराडला ही देण्यात आली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत आहेत. सचिन,
सध्या जी माहिती मिळते, सात दिवसाची एस I T कोठडी वाल्मिक कराडला मिळालेली आहे. एस I टीच्या पथकाकडून युक्तिवाद केला गेला होता, तांत्रिक तपास करणं आहे, त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडने कोणतं कोणतं सह का कोणत्या पद्धतीने सहभाग आहे या सर्व गोष्टींचा तपास करणे आहे, त्याचबरोबर एक जो फरार आरोपी आहे त्याचा देखील शोध घेणं आहे. अशा ज्या एकंदरीत माहिती त्याच्यासाठी दहा दिवसाची एस I T कोठडीची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. मात्र न्यायालयाने आता सात दिवसाची एस I T कोठडी सुनावलेली आहे. पुढील या सात दिवसामध्ये आता ज्या ज्या गोष्टी या हत्येसंदर्भातील असतील, खंडणी संदर्भातल्या असतील, अपहरण संदर्भातल्या असतील, ज्या ज्या काही पुरावे, जे जे काही प्रश्न आहेत त्यांची उकल करण्यासाठी आता ही ही वेळ न्यायालयाने दिलेली आहे आणि या सात दिवसांमध्ये अनेक अशा गौप्यस्फोट समोर येऊ शकतात अशा देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. यापूर्वीच आपण सांगितल्याप्रमाणे की जे जे आरोपीचे वकील आहेत त्यांनी देखील युक्तिवाद केला होता, जोरदार युक्तिवाद केला होता की आरोपी यामध्ये ठोस पुरावे दिलेले नाहीये, आरोपींनी कुठल्याही पद्धतीचे कराडचं नाव घेतलेलं नाही, तरी देखील मात्र या ठिकाणी दहा दिवसाची कोठडी मागितली होती, मात्र त्यामधून सात दिवसाची कोठडी आता मिळालेली आहे आणि या सात दिवसांमध्ये पोलिसांच्या हाती, एस I T पथकाच्या हाती काय नेमकं लागतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. थोड्याच वेळात आपण पाहू शकतात की माझ्या पाठीमागं ही जी वाहन आहे या वाहना वाहनामध्ये बसून कराड यांना घेऊन जा जाणार आहे, त्याची पूर्ण तयारी आपण पाहू शकतो. अशा पद्धतीने पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या न्यायालय परिसरामध्ये दोन्ही बाजूंनी लावलेला आहे. त्याचबरोबर यातून या रस ज्या ज्या रस्त्यावरून ही वाहन जाणार आहे त्या प्रत्येक रस्त्यावरती पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. थोड्याच वेळात कुठल्याही क्षणी जर आपण पाहतो कुठल्याही क्षणी या ठिकाणी न्यायालयातून बाहेर या ठिकाणी वाहना वाहनामध्ये आणलं जाऊ शकतं. आरोपी आरोपी वाल्मिक कराडला ती वाहन जी समोर दिसतीये त्या वाहनातून आरोपी वाल्मिक कराडला या ठिकाणी न्यायालयाहून घेऊन जाणार आहेत.
हो, नक्कीच सचिन, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. नेमकं कोर्टामध्ये काय घडलं, सरकारी वकिलांनी नेमका काय युक्तिवाद केला ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. हत्येच्या दिवशीच वाल्मिकनं देशमुख यांना धमकी दिली होती. नऊ डिसेंबरला दुपारी चार वाजता santosh deshmukh यांचं अपहरण झालं. सरकारी वकिलांचा आपण हा युक्तिवाद पाहतोय. आरोपींनी कट रचून देशमुख यांचं अपहरण करून हत्या केली. वाल्मिक आणि आरोपींमध्ये काय संभाषण झालं याचा तपास करायचा आहे. walmik karad, विष्णू साठे आणि सुदर्शन घोले या तिघांना समोरासमोर बसवून चौकशी करायची आहे. आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे, त्याला लपवण्यासाठी इतर आरोपींनी मदत केली का ते सुद्धा तपासायचं आहे. चाटे, घुले आणि walmik karad मधील संबंध तपासायचे आहेत. घुले चाटे फरार असताना कुणी मदत केली हे सुद्धा तपासायचं आहे. कराडची परदेशात मालमत्ता आहे का या संदर्भात सुद्धा चौकशी करायची आहे. चौकशीसाठी वाल्मिकची दहा दिवसांची कोठडी पाहिजे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केलेला होता. आणि त्यानंतर आपण वाल्मिकच्या वकिलांनी नेमका काय युक्तिवाद केलाय तोही पाहूयात. कुठल्याही आरोपीनं वाल्मिक कराडचं नाव घेतलं नाही. कराड विरोधात कुठलाही ठोस पुरावा नाही. वाल्मिक कराडची अटक ही बेकायदेशीर आहे. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा लागू होऊ शकत नाही. आणि या दोघांचा युक्तिवाद ऐकून कोर्टानं नेमकं काय म्हटलं तेही एकदा पाहूयात. फक्त फोन कॉलच्या आधारे वाल्मिकला आरोपी बनवलं का? एखाद्याला फोन केला म्हणजे आरोपी होऊ शकतो का? कोर्टानं तपास अधिकाऱ्यांना हे सवाल उपस्थित केलेले आहेत. खंडणी आणि हत्या प्रकरणात वाल्मिकला आरोपी कसं काय केलं? हत्येमध्ये वाल्मिकचा सहभाग आहे याची खात्री केली का? पंधरा दिवसांच्या कोठडीत तुम्ही काय चौकशी नेमकी केली?